मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण जाणार आहोत डाक बहिरीला किल्ल्यावर. डाक किल्ला आहे आणि बहिरीनाथ देव आहे. तर आमच्या पाठी विजयभाई आहे, बघितलंच असेल. हेमंत दादा, मधीतल्याचं नाव माहीत नाही पण विवेक भाई आहे. सर्व पैलवान मित्रमंडळ,
अरे पंकज नाव आहे त्याचं.
पंक हा पंकज आहे. सर्व मित्रमंडळ आम्ही चाललेलो आहोत. तर मित्रांनो, जायचं आज.
सुट्टीचा वार आहे.
भावाने अचानक प्लॅन केला, हेमंत दादाचा प्लॅन आहे खरं तर. तर चला निघूया आणि पूर्ण दिवस एन्जॉयमेंटमध्ये जाऊ, मजा करून जाऊ.
हा
तर मॅगी पण आहे स्पेशल, मॅगीचं साहित्य घेऊ आणि निघूया.
चला.
चला तर मित्रांनो, आता आम्ही कडाव येथे आलेलो आहे.
काय नाही, दारू पिढे होता.
आता आता आपण काय काय घेतलेलं आहे भाई?
मॅगी बनवायची आपल्याला.
मॅगी बनवण्यासाठी स्पेशल भाई कुक आहे.
तर त्याच्यासाठी आपण साहित्य घेतलाय. एक टोमॅटो घेतलाय, एक शिमला मिरची घेतली, एक गाजर घेतलाय आणि थोडीशी मटर आणि थोडीशी मिरची घेतली.
सर्व एक एक आता आम्ही निघूया.
हा
चला निघायचं. तर मित्रांनो, आता आम्ही तिवणे येथे आलो आहोत. तिवणे येथे भैरवनाथाचं मंदिर आहे. तर चला दर्शन घेऊया, निघूया.
तर मित्रांनो, दर्शन घेतलं आहे. आता पुढे हेमंतदादा आणि विवेक भाई हे सर्व थांबलेले आहेत. तर चला जाऊया आणि तिथून स्टार्टिंग करूया ट्रेकसाठी. तर चला. तर मित्रांनो, आता ट्रेकिंगची सुरुवात झाली आहे.
त्याला विसरला, त्याला पण असा गेला.
तर आपल्याला आता जायचंय तिथे ढाकबहिरी.
आता तो जरा पैलवान गुरु मीरा रे. अरे याला सांगितलं म्हणून आपण याला सांगितलं
तर त्याच्या राईट साईडला कलकराईचा सुरका आहे आणि हे ही ढाकबहिरी आहे.
गोड खाला आलं ना गावाला.
तर सर्व चाले आहेत पुढे, मी पण जातो. तर चला. नाही झाली तर भाईच्या
हेच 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 ते ट्रेकिंगचा विषय काढतात आणि स्वतः लेट होतात.
ते काढतात ना लेट होता
आणि एनर्जी ड्रिंक साठी स्प्राईट घेतात पाठी.
राईट. बघ, मूर्त करायला पण पहिलाच.
ना. पाठी काय काय घेतले बघू शकतो तुम्ही.
बटर बटर जाम
चटपट
पटर पटर फक्त कचरा वापस घेऊन या, एवढी कृपा करा.
नाही
आणि आपला पंकज देवा अकॅडमीचे
पंकज, हा त्याचं नाव माहिती नव्हतं.
पुढे आहेत बघा, सर्वात पुढे.
बच्चा.
मित्रांनो, आपण अजून चढायला चालू पण नाही गेलं, इकडे रस्ता माहिती नाही. बघू शकता आपण रस्ता.
तर आपण हा मॅप काढलाय. इथं आहे हा डाकबहिरीच्या डोंगराची रांगा आणि इथं आहे डाकबहिरी आणि आपण इथं उभं आहेत.
हम्म हम्म
जेसीबी लावून सगळी साफ केलेली आहे.
हम्म
त्याच्यासाठी आपण प्लॅन करतो. आपल्याला इथून जायचे सरळ असं जायचे आणि इथपर्यंत पोहोचायचे.
हम्म
त्याच्यासाठी दोन तासाचा प्रवास आहे. त्याच्यातला एक तास विजयभाईने आपला घालवलाय असं फुकाट. अजून म्हणतो थांबायचा अर्धा तास, बघूया काय होतोय. पण जाणं हे निश्चित आहे, जायचंच आहे शंभर टक्के.
शंभर टक्के दिसू शकतो तुम्हाला सुलका. हा बस संपला.
तर आम्ही रस्ता चुकलेलो आहोत आणि त्यामुळे असं बसलेलो आहोत.
त्यामुळे असं
आणि आता भाईचा मित्र येतोय, तर तो आल्यानंतर आपल्याला रस्ता दाखवेल.
आहे का दुसरं?
तर विजयभाई पुढे.
आधी एका घे एक राहिला.
तर मित्रांनो, आता आम्हाला योगेश दादाने रस्ता दाखवलेला आहे, तो आहे पुढे. तर आम्ही सर्व त्याच्या मागे चाललेलो आहोत.
बोल बोला.
तो वर लागला क्रॉस केला, खाली उतरायला लागेल, परत वरती चढण आहे. तिथनं वरती गेला ना तू तर परत तुला असा माल लागेल, सापड लागेल, सापड लागेल, परत तुला वर लागेल.
हा हा
वर आल्यानंतर परत तुम्हाला वरती गेलं ना तर दोन रस्ते लागतील, एक राईट लागेल, लेफ्ट लागेल.
हा
वरती चढण्याला लेफ्ट आहे, लेफ्ट वरती आहे.
लेफ्ट घेऊ काय सरळ? हा
वरती गेला का परत तुला चढणच आहे पूर्ण.
हा
पूर्ण वरती गेला मग तुला नंतर जलद जाशील तू. जलदमध्ये गेल्यानंतर परत तुला पायवाटच पकड.
हा
तिथं परत दोन फाटे आहेत, एक राईट लेफ्ट आहे, परत लेफ्टच पकड.
लेफ्टच पकडू.
मग खालच्या मंदिरापाशी जाते, ते देवळापाशी खालच्या.
हा
तिथनं परत तिथं थांबला ना, ते जरा हे झाडी बिडी बघ की खालचे रस्ते नको जाऊन, मंदिरा खालच्या साईडला एक रस्ता आहे, तू खालना गेला तू कलक राईट जाशील.
हा हम्म तिकडून. हा
तू वरच्या साईडला झाडी अशी झाडी तो रस्ता दिसणार ना जरा स्वतः बघ, तो वाकून जायला लागला रस्त्यामध्ये.
हा
तिथून गेला ना, तिथनं वरती गेला तर काय होल भेटेल मला, त्या होलाची रस्ता मारलेला तो डायरेक्ट मंदिरात जातो.
हा चालेल. सरळ.
धन्यवाद दादा रस्ता दाखवल्याबद्दल. चल तर दादांना आपल्याला पुढचा पण रस्ता दाखवलेला आहे आणि इथपर्यंत आल्याबद्दल दादाचं धन्यवाद. चला मित्रांनो, आता आपण आपल्या मार्गाला.
तुला पटापट गव्हा दिसला का कालेला पण ठेवलाय.
पहिला टप्पा चढताना आमचे हेमंत दादा.
अजून किती वेळ?
अजून काय भरपूर तीन आहेत.
अजून असे तीन आहेत, दोन नाही तीन.
फक्त पाच मिनिट.
फक्त पाच मिनिटात आम्ही पोहोचणार आहे.
आताच आमची भरती झालेली आहे. चला,
हा, कडक वातावरण झालं,
फोन जरा जास्तच आहे.
फोनच झाला नसता मी लवकर नाही.
ऊन होण्याचं कारण विजय भाई.
नाही नाही, सगळा क्रेडिट मला नका देऊ.
हो माय गॉड.
काय म्हणून भाई, सगळं क्रेडिट मी नाही घेऊ शकत. काही क्रेडिट हेमंत भाईला, काही क्रेडिट कुठ्या भाईला, काही पंकजला, काही पंक किरण भाईला.
हा किरण.
कुठे आता मेसेज आला का मला? हाय
बाराला चालू केले चढायला, आता वाटलं साडेबारा. तर भरती तर झाली आहे आमची.
एक तास जा एकदम
कुठे भाई, कसं वाटतं तुला?
मस्त वाटतंय आता एकदम
फिलिंग ऑसम.
मस्त वाटतंय.
एकदम वातावरण पण चांगलं आहे इथं गरमागरम.
अशी गरम गरम वातावरणात आम्ही
आम्ही बसलेलो आहेत एकदम
भाई
बसलेलो आहेत आणि खाली
वेळ.
कम टू दुबई हबीबी.
खडक आहे आणि खडक पण तापलेला आहे, त्याच्यावर बसलोय आम्ही.
हे लवकर तर
हेमंत तर जरा जास्त जमलं दिसतो.
काय
<laughs>
ए कुठे
मी वाट बघत होतो तुझ्या कॉलची. पोरांना सांगितलं होतं मिलिंद पण येणार कॉल कर.
पाच मिनिटाची विश्रांती घेतली. मला असं वाटतं ती विश्रांती पूर्ण दिवसभर राहील, कारण सर्वांनी मोबाईलमध्ये बोटं घालतात ते मोबाईलमध्ये. हे तुमचं झालं असलं तर जायचं का?
तर स्टोरी पडलेली आहे विजय धुळे यांची
हां स्टोरी हां
नाही, ती डिलीट मारली मी.
आणि त्यांनी परत डिलीट मारली आणि पुन्हा एडिट करण्याच्या प्रयत्नात
झाले झाले थोडा.
हा विजय तुला दिसत आहे दादा,
पाच मिनिटाचे दहा मिनिटे गेले आहेत, तरी पण विजय धुळे काय
तरी विजयता काय उठ उठत नाही.
उठत नाही.
उठत नाही.
आज वस्तीला राहायला लागते वाटतं वरती आम्हाला.
तर आज वस्ती होते वाटतंय. विजय भाई काय झालं का?
अजून किती वेळ? ते म्हणतो पाच मिनिटे. ते म्हणतो थांब फोटो काढतो.
आता सॉन्ग व्यवस्थित.
ए, कुठे आलाय मला मला आलाय मला आला.
कुठे आणलाय मला, चला अजून किती वेळ? मला हा मला.
दीड तास झाला आम्ही चढत आहोत आणि अजून काय माहीत नाही किती लांब आहे. तर विजय भाई गेलाय पुढे, आम्ही चाललो मागे.
दादा अजून किती वेळ?
तर विजय भाई म्हणतो पाच मिनिटं, पाच मिनिटं करून करून दीड तास गेला, अजून दीड तास जाईल वाटतंय. तर वर आलेलो आहोत मध्यभागी, काही दिसत नाही खालचं. पण आमचे हेमंत दादा दमलेत, आम्ही पण खूप दमलोय. भर दुपारी ट्रेक भरपूर मागात पडेल.
अजून किती वेळ?
पाच मिनिटं पाच मिनिटं पाच मिनिटं करून तुम्ही फार नाही वाट लावून
चला चला, तर बघूया आपण वरती सुलक्या आलेला आहे अर्ध्या.
हे बघा कारवी, हे बघा अजून कारवी फुललेली. दाखव कारवी दाखव. हे बघा, सात वर्षांना एकदा फुलते, ती पण पावसाच्या सीझनला. आणि अजून आहे.
अजून मावळत चाललेली आहे ती. विजयभाई मुले दुपारचा ट्रेक करावा लागलाय, कारण लवकर गेलो असतो तर लवकर पोहोचलो असतो.
माझं काय नाही, तुम्ही आलो आलो चालव.
अरे अरे हल्लू हल्लू ते. आता किरण भाई आमचा ब्लॉग बनवता बनवता गेला असता खाली.
गेला असता खाली, डायरेक्ट खाली नसतो गेलो. होती झाडा.
खूपच छान पाणी आहे.
तर आम्ही एवढ्या लांब येऊन आम्हाला इथे पाणी भेटलंय. पाणी स्वच्छ आहे, बघू शकता.
असं दोन तास लागले चालतील.
तर बघूया आता विजयदा किती वेळात पाणी काढतोय. मला तर वाटतंय जामच्या आपल्या पाच पाच तास इथे लागते.
तर पाणी भरायला.
मला असं वाटतं इथलं प्राणी
तर फायनली मित्रांनो आपण डोंगराच्या अर्ध्या भागाला पोहोचलो आहोत आणि आपला फायनली मित्रांनो आपण पोहोचलो आहोत. तो आहे ढाकबहिरीचा डोंगर आणि कलकराईचा शुल्का. वरती तीन तीन माणसं दिसत आहेत आपल्याला.
तिथं थोडी थोडी दिसते बघा.
चला चला मित्रांनो चला.
झूम कर, कॅमेरामॅन फोकस करो, कॅमेरामॅन फोकस करो.
खूप माणसं वरती चढताना दिसत आहेत.
मित्रांनो बघा, कॅमेरामॅन फोकस करो. चला आता लेफ्ट लेफ्ट लेफ्ट.
तर मित्रांनो ढाक बहिरी इथून दिसत आहे आपल्याला, तर चला जाऊया.
कडीपत्त्याचं झाड
आणि ती मला ती जायचं असेल, ती मार्ग तो मार्ग असेल.
मित्रांनो इथं आपल्याला माणसं दिसत आहेत, ही लोणावळा वरून येणारी माणसं आहेत आणि आपण हा ती इकडून ये
लोणावळा कामशेत मार्गे येणारी जी लोक आहेत ना ती त्या रस्त्याने जात आहेत आणि आपण जे कर्जत मार्गे चालू आहे ना तो हा रस्ता
आपला हा रस्ता
पाहू शकता तुम्ही. आपण ह्या रस्त्याने चालू आहे आणि ती लोक दिसत आहेत तिकडून जाताना ती
समोर ती तिथून जात आहेत, ती लोणावळा कामशेत मार्गी जाणारी येणारी आणि आपण कर्जत मार्गे चाललोय. चला अचानक सफर, रात्रीतून झालेला प्लॅन
आणि अचानक ठरलेला बेत आणि अचानक ठरलेला प्लॅन, त्यातून मिळणारा आनंद खूपच वेगळा.
हा नेहमी सक्सेस होतो. चला, जाण्याचा मार्ग कुठून आहे ती दिशा दाखवत आहेत आमचे हेमंत दादा. जे कोणी नवीन आहेत त्यांच्यासाठी
त्यांना पुरस्कार
हे समजेल की कोणता रस्ता आहे, कुठून जायचं हे नक्कीच समजेल.
मारलेला आहे.
आता आम्ही थोडं वरती आल्यानंतर आम्हाला थोडं गारवा जाणवत आहे, थंड लागत आहे. मग मित्रांनो कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान छान आणि खूपच आनंद मिळतो या गोष्टीतून आम्हाला. पाहू शकता सुळका पाहू शकता आणि तुम्ही
लागलेला आहे, बघूया आपण पुढे बघूया, एक मंदिर आहे आईचं.
मंदिर लागले ना? हो येस.
मंदिर आहे
भीमाशंकरच्या डोंगरावर आलेला.
तर मित्रांनो आपल्याला तिथे जायचंय बघा, तिथे तिथे.
मित्रांनो, आपल्याला हा वरती
पाहू शकता आता आपल्याला एक छोटस मंदिर लागलेलं
हा बघा इथे जायचं आपण आता.
दिसतोय बघा, इथे जायचे,
हा मग बुटा काढूया आपण.
देवाचं स्थान आहे इथे. दर्शन घेऊया सर्वांनी आणि निघूया. मित्रांनो आमचं दर्शन घेऊन झालंय, तर आपल्याला समोर दिसत आहे कपार, हे बघा वरती मंदिर आहे.
तिथून तेच कपाडे इकडे रस्ता असेल तर मोठा आला तिकडे. आणि मंडळी पण पाहू शकता तुम्ही तिथे.
हा तिथे मंडळी आहेत.
तिथला आवाज एवढा घुंगतो
बघ ना
मित्रांनो वरती आपल्याला मॅगी करण्यासाठी फाटी गोळा करत आहे आणि पाला आहे,
काय खांद्यावर घेणार आहे.
मुली बांधू आणि घेऊन जाऊ फाटी आणि वरती मॅगी करू. आपल्याला तिथे जायचे.
बारीक कर, बारीक कर ना विजय भाई.
अशा प्रकारे मी पाहू शकता बांधण्या नाही बरोबर.
अरे ईदीत बर्गर ना एवढी कुठं चढशील कसं काय?
अरे घे रे
बॅग मध्ये टाकून घे.
रिस्क नको घेऊ.
रिस्क आहे तर सगळं आहे. ट्रेकिंग ज्यांनी नाही केली त्यांनी करू शकता आणि आनंद घ्या ट्रेकिंगचा.
ही बघ काल्याने बघ किती मोठी घेतले, मॅगीच बनवायची आपल्याला.
हा मोली बांधित आहे आणि सर्व आणलेलं आहे. मॅगी आणले, फाटीगावला गेल्यात, बाकी सगळं मटेरियल घेतलंय, पण माचीच नाही आणली पेटवण्यासाठी. तर त्याला कारणीभूत कोण ठरावं, विजय भाई की हेमंत दादा?
माचीचं काय बघू शकता. नाही नाही, I don't know. I I I मला सुरी सांगलेली, मी आणले, चाकू आणले, चमचा आणलाय, अजून भरपूर काही काही गोष्टी आणले, पाणी आणलंय, बिसलेरी आणले, परत ड्रिंकिंग वॉटर आणले.
सर्व आणलंय.
चला चला विजय दादांना यांना पुरस्कार देऊन टाकू आपण कुठला तरी.
Thank you.
तर तुम्हाला एवढं बोलल्याबद्दल
भरपूर काय केलं त्यांनी.
आणि होता म्हणतो.
मित्रांनो व्ह्यू बघू शकता तुम्ही, आम्ही किती उंच आलेलो आहोत.
किरण किरण माझं
ए काल्या बाजार ना.
चला एक गोऱ्या बिऱ्या.
मित्रांनो थोड्याच वेळात आम्ही मंदिराच्या इथे पोहोचू. तर आपल्याला इथे दोर दिसत आहे, तर दोर पकडून जायचंय. रिस्क तर आहेच. तर हे म्हणतात तुमचं काय मत आहे, कसं वाटतंय इथपर्यंत आल्याबद्दल?
एकदम थ्रिलिंग ॲडव्हेंचर, खूप मजा आली. दम तर लागलाच,
दम पण भरपूर लागलाय आम्हाला आणि एन्जॉयमेंट पण खूप केली.
खूप असं दमछाक झालाय, खूप केले.
अजून बाकी आहे, अजून काही एंड झालं नाही. आता भेटू तुम्हाला दोर चढताना.
आणि आपल्यासोबत नवीन ट्रेकर विवेक धुले पाठी घेऊन आले, त्यांनी खूप चांगली अशी साथ दिली आहे आपल्याला.
फाटी घेऊन आलेला आहे तो. आपलीकडे पण फाटी आहेत, खूप आहेत.
इकडे पाहू शकता आम्ही आणि आम्ही आम्हाला
एक मॅगी होईल त्याच्यात. हा हा
तर केली खाली याच्या बेतामध्ये, तर एक केला मी झलकणार. आला आला आला, ये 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 ये, थांबला वरतीच.
केल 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 अटकलेला आहे.
काय टोपी.
माकडे पण भरपूर आहेत
आपल्याला मॅगी खाऊन देतील वाटत नाही.
असं वाटत नाही मला.
पाण्याचा ब्रेक, पाणी कोणाकडे? माझ्याकडे थांब.
चला ना पटकन ये.
पाण्याचा ब्रेक आहे ना काल्या पोरांनो, येताना तो गज आहे ना, त्याच्यातून पाय निघता आणि दोराला पाय गुंतणार नाही.
ओके सर. या बाई इथे रे
चढायला सुरुवात केले, खूप रिस्क आहे चढण्यात.
वर गच्च पकडून धरायचं आणि दोराला पाय गुंतणार नाही याचा प्रयत्न करा.
सर.
आणि मागच्याने दोर खेचला.
पाहू शकता तुम्ही, आम्ही फाटी घेऊन वरती चाललेलो आहे. तर most adventure and and thrilling
adventure experience.
ही ते बघ काय आलाय.
बोला ना या.
नाही पिलाय.
हम्म.
तिथे बघ.
आपल्याला आता एक व्यक्ती भेटले की तुम्ही सर्वजण ओळखतच असाल. तर आमचे श्रीमान दादा,
फायनली पोचलेलो आहे मी पण. दर्शन झालेले आहे. आणि तुम्ही बघू शकता, श्रीमान फॅमिली भेटलेले आणि तो श्रीमान फॅमिली माझा भाऊ.
बिग फॅन दादा.
बिग फॅन दादा, बिग फॅन.
नमस्कार नमस्कार, काय म्हणता?
दादा,
खूप मेहनत केली आणि भाऊंची
इज्जत इज्जत भाई.
दादाची सर्व मित्रमंडळी.
हे आयला पाठी बिटी आणलीत पेटवायला चांगली.
हा हा आज तिथे पण ठेवलेत आम्ही.
हो.
प्रॉपर.
तुम्ही असे रेग्युलरली येता का काय?
आमच्या गाव. हा, आम्ही ट्रेकिंग करतो रेग्युलर, म्हणजे अचानक.
नाही, आम्ही आज म्हणजे इथं पहिल्यांदाच आलोय.
मी पहिल्यांदा आलो रे.
मला पण समजलं तू पहिल्यांदा आलाय.
अरे पहिल्यांदा असं चढलो ना, हवा ताट झालेली माझी तर पर्सनल लेवलला.
<laughs>
काही नव्हता घाबरला तू?
नाही भाऊ, एंडिंगला घाबरलो.
आवरला ना?
अरे काय पाय हात सुटला का डायरेक्ट लिम लिम.
काल तो काय बोलत होता बाप, मी असा चढल वाऱ्यासारखा.
पण मी घाबरलो का थरथरत नव्हतो तिकडे चढलो पण सुसाट आव- काय रे अभि,
घाबरला ना, तीच तर डर आहे.
जेवण झालं.
चढताना उतरताना मी थरथरत होतो का असं?
एकच घाबर.
तर मित्रांनो, श्रीमान दादाची भेट झाली आहे आणि अचानक झालेली भेट ही खूप चांगली असते,
अरे किंग असते, किंग असते.
अविस्मरणीय,
तू पण देणार.
किंग असते.
अविस्मरणीय.
अविस्मरणीय.
तुला काय पाहिजे अजून बोल ना.
देखो दोस्तों, और लोग आए और ये सारे श्रीमान फैमिली मेंबर निकले.
मित्रमंडी नारायण गुल्ला.
मेन मेन
आई ग.
<laughs>
कच करा.
जा वर जाऊन जा.
सामाजिक बांधिलकी.
चल, मी येतो तुझ्यावर. डेली
चल दादा, येतो.
चला चला, काळजी घ्या.
चला. हा. तर दादाशी भेट झाली, तर चला पुन्हा वरती जाऊया. चला. मित्रांनो, खाली साल्टी गेली ते चालेल, पण रुतबा कमी नाही झाला पाहिजे. इथून पडलो ना तर रुतबा पण नाही राहायचा आणि साल्टी पण नाही राहायची.
जरे टोपी घालतो.
हम पचास दोर ठेवू दे आराम. फायनल आम्ही पोचलोय. आवाज येतो बघ.
काय बोल.
तो दोस्तों, पहुंच चुका हूँ मैं भी ऊपर अभी मंदिर के पास. डाकू अकेली थी, इसलिए मैं रुका था और ये लोग पहले जाके आ गए ऊपर. श्रीमान फैमिली के दोस्त मिल गए हमें और उनके साथ में आया ऊपर अभी. दम लगा रे.
डेव्हिल दादा आहे, डेव्हिल दादा आम्ही आणला आहे. तर घाबरत घाबरत आलाय, पण फायनली तो पण पोचलाय.
हाँ, पहुंच लो.
सांग भलं.
मस्त लग रहा है नजारा.
पारगावला गेलं का?
यहाँ पर देखिए, पानी छोड़ता है. पानी यहाँ पर कहाँ से आता पता नहीं. हो शिव कधी माकड गेला तर माकड भांडी उचलून नेणार.
थोडं पाणी घेऊ हा, पाहिजे दर्शन घेऊ.
व्ह्यू बघू शकता, खालचं काहीच दिसत नाही.
हे पाणी तुमचं आहे, तांब्याचं आहे. हा, घ्या. फक्त तुमचा काम तुम्ही करा तिथे.
आपला आपला ते आहे ना.
फायनली पोचलो आम्ही. दमलेलो पण खूप आहे. आता थोडा विश्रांती करू आणि खायला काहीतरी बघूया, करूया. मॅगी आणले, मॅगी शिजू.
माचीस आणली नव्हती मेन म्हणजे.
माच पण हाय इथे, काय टेन्शन नाही.
पण माचीचा प्रश्न सुटलेला आहे आपला.
बादशाह बबनीस कोणाला पाहिजे? घ्या. माझ्यासोबत एक अजून एक मेंबर बसला आहे, बघू शकता.
सहावा मेंबर.
सहावा मेंबर. हा, आम- आम्ही पाच आणि एक सहा, सहा.
ते तुमचं काय म्हणणं आहे?
विजेता चला रे. मित्रांनो, जेवण झालंय, जेवण घेतलंय भाईनी. कसे?
धन्यवाद.
गरम गरम.
मटण केलं होतं बरं का कार्यकर्त्यांनी आपल्या अगोदरच्या.
आमचं जेवण झालंय, इथे विवेक भाईचं पण झालंय. जेवण पण मस्त होतं, सगळं चांगलं होतं. भाई आता जेवत आहे. भाई, जेवण कसं आहे?
चालेल, एक नंबर.
एक नंबर.
दाणे दाणे पे लिखा है विजय धुले का नाम.
बड़ा हरामी हो बेटा।
अशा तर दुसरे मित्र पण जेवायला बसलेत. बाकी माकड मंडील आहे, बघू शकता. तर आता आम्ही इथून किती वाजले? साडेचार, साडेचार वाजले. तर आता निघूया. कारण तर मित्रांनो, आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि जेवण पण झालेलं आहे. आम्ही आता इथून निघत आहोत. तर चला निघूया. निघायचं? चला, टाइम तर खूपच झालाय. बघूया घरी जायला किती टाइम लागतंय किती नाही. मस्त झाली ट्रेक. व्ह्यू बघू शकता तुम्ही पुन्हा एकदा.
नाही ना, हे काय बॉटल आहे ना याच्यात.
बसणार
चला विजयभाई चला.
बूटच बघतो, एक बूट एक बूट वाजता चालू.
एक एकच जाऊ दे.
तर मित्रांनो आता सूर्य पण मावलत आहे.
राजमाची
तर आता आम्ही जाऊन आलेलो आहोत आणि आम्ही पंच्याहत्तर टक्के खाली उतरलोय, थोडं बाकी आहे.
यो डिस्क्लोज.
थोडं म्हणजे अजून एक तास नाही, अर्धा तास लागेल.
एक तास नाही.
ढाक बहिरी येथे जाऊन आलो आहोत. तर खूप छान ट्रेक झाला आजचं आणि श्रीमान दादा पण भेटले आपल्याला. तर आजचा दिवस एकदम मस्त गेला. तर ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? लाईक, कमेंट, शेअर नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, बाय बाय.